नमस्कार, मी शिल्पा. Batami Maharastrachi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मेळघाटातील आदिवासी यांच्या 8 गावांचं विस्थापन करण्यात आलंय. त्यांच्यावर अन्याय आणि अत्याचार करण्यात आले. त्यांच्या निषेधार्थ अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर विशाल मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
आज राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून हा विभागीय कार्यालय मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोर्चाचा मुख्य कारण हे आहे की जे मेळघाटमधील आदिवासी एरियातील लोक आहेत त्यांना अकोट शहर जिल्ह्यामध्ये जिल्हा अकोल्यामध्ये त्यांचं विस्थापन करण्यात आलं आणि विस्थापन करताना त्यांना असं सांगण्यात आलं की आम्ही तुम्हाला भरपूर मोबदला देऊ, शेती देऊ, उद्योगधंदे देऊ, मूलभूत सुविधा देऊ. अशा कोणत्याच गोष्टी त्यांनी केलेल्या नाही. त्याचा परिणाम असा झाला की आज तिथे भूकबळी निर्माण झाली, बेरोजगारी तयार झाली, कोणत्याच मूलभूत सुविधा नसल्यामुळे त्या लोकांच्या समस्या तयार झाला आणि वातावरण सूट न झाल्यामुळे त्या लोकांना तेथील 500च्या 600च्या वर लोक मेलेले आहेत. त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम आज त्या तेथील लोकांना झालेला आहे. प्रमुख मागण्या आज आम्ही अशा घेऊन आलेलो आहे की प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्यात यावी, नुकसान भरपाई म्हणून प्रत्येक कुटुंबाला 1 करोड देण्यात यावे आणि त्यांचं पुनर्वसन परत ज्या शेड्यूल एरियामधून करण्यात आलं होतं परत त्या शेड्यूल एरियामध्ये अमरावती चिखलदरामध्ये करण्यात यावं, त्यांची जी शेती केलेली आहे ती शेती परत त्यांना देण्यात यावी, अशा आमच्या प्रमुख मागण्या.
अमरावतीमधील मोर्शी तालुक्यातील पाळा गावात सर्रास दारूची विक्री होत असून पोलीस प्रशासन मात्र कोणतीही कारवाई करत नसल्याचं गावातील सुजाण नागरिकांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन मुळे पाटील यांनी.
मी अनिल बाळकृष्ण चव्हाण, शिवशस्त्र महाताई ट्रान्सपोर्ट जनरल कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य. मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ऑल इंडियामध्ये मी काम करतो. आज या आजींची बकरी गेले महिनाभर झालं. आम्ही वारंवार पोलीस अधिकाऱ्यांना तक्रार दिलेली असून आज त्या तक्रारीचं काहीच हे निर्णय न झाल्यामुळे आम्ही पुन्हा एकदा इथं येऊन आम्ही पुन्हा एकदा तक्रार देत आहोत. तर या अधिकाऱ्यांचा आणि दारूबंदीसाठी त्याचबरोबर आज अमरावती जिल्ह्यामध्ये जो वाळूचा पूर आलेला असंच म्हणावं लागेल, कारण इतका प्रमाणात वाळू उपसा होत आहे, तर महाराष्ट्र शासनाने थोडं या वाळू व्यवसायाकडे लक्ष द्यावं. कारण आम्ही वारंवार विचारणा केली असता तर वाळूवाल्यांना कुणीतरी कंप्लेंट देतं की हे लोक आले आणि तुम्ही पळून जा. तर आज आम्हाला त्या संदर्भात काल आम्ही पाहणी करत असताना वाळूच्या ठिकाणी नदीवरती पूर्ण मी फेरफटका मारला माझ्या अधिकाऱ्यांचा बरोबर घेऊन. आता अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून मी भोजराज यांना बरोबर घेऊन नदी ठिकाणी फेरी मारली. त्या ठिकाणी मला काही वस्तू सापडल्या. एक चाळणी सापडली, त्याचबरोबर घमेले सापडले, त्याचबरोबर टिकाव आणि फावडे या गोष्टी आम्ही सापडलेल्या आहेत. त्या संदर्भात आम्ही अमरावती ठिकाणी महसूल विभागाला आम्ही तक्रार दिलेली आहे. तर ते म्हणले आजच मी आदेश काढून, कारण या वाळू उपसावरती जो अजितदादा पवारांनी जो मोका कायदा काढलेला आहे तर त्या मोक्याचं कायद्यावरती त्यांनी बोट ठेवून पुढे त्यांच्यावर मोका लावण्यात यावा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष तेजराव वानखडे यांच्या नेतृत्वात माजी पंचायत समिती सदस्य सदाशिव कांबळे यांनी शेकडो कार्यकर्त्यासह जाहीर प्रवेश केला असून या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत अजितदादा गट प्रवेश प्रक्रियेवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव अल्ताफ घणकर, पंचायत समितीचे सभापती केशरबाई हाडे यांची विशेष उपस्थिती होती. तसेच युवा तालुका प्रमुख प्रभाकर सरकटे, गोपाल मोरे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यासह अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. माजी पंचायत समिती सदस्य सदाशिव कांबळे यापूर्वी शिवसेना गटामध्ये मागील 10 वर्षापासून काम करत होते, परंतु योग्य सन्मान मिळत नसल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे रिसोड तालुका अध्यक्ष तेजराव वानखडे यांच्या नेतृत्वात मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटामध्ये जाहीर प्रवेश करत असून माझ्या गोवर्धन सर्कलला ते नक्कीच निधी उपलब्ध करून देतील असा विश्वास सदाशिव कांबळे यांनी प्रवेश करतेवेळी व्यक्त केला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
दादा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष या नात्याने तुम्हाला काय वाटतं की आता काही महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या जाहीर झाल्या आहेत आणि येत्या काही महिन्यामध्ये त्या आता लागणार आहेत, तर त्या धर्तीवर सत्ताधारी पक्ष म्हणा किंवा महायुतीतील काही घटक पक्ष म्हणा यांना सोडून काही पदाधिकारी हे आपल्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटामध्ये प्रवेश करत आहेत, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
आम्ही आजही आज 15 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतो. तालुका अध्यक्षामध्ये अजितदादा यांच्यावर विश्वास ठेवून मी काम करतो. आज तसेच आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष चंद्रकांतदादा यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीमध्ये काम करतो. तळागाळात जाऊन आज जवळपास 15 वर्षांनी आम्ही काम करतो. आमच्या कामामधून आज पंचायत समितीचे सभापती केसरबाई हाडे ह्या आमच्या सर्वांच्या कामा म्हणजे आमच्या टीममधून मी एकटाच नाही, मी नेतृत्व करतो.
नेतृत्व.
म्हणजे सर्वजण, बंडू पाटील असो, शेषराव पाटील असो, अल्ताफजी असो, मोरेजी असो, प्रभाकरजी, रमेशराव, असे सर्व असंख्य तालुक्यातले सर्व लीडर कार्यकर्ते, लीडर आणि सर्वांचे मिळून आम्ही काम करतो. आणि हा जो आजचा प्रवेश झाला, हा प्रवेश या शिवसेनेमध्ये मी आणि सदाशिव कांबळे साहेब 10 वर्ष 2002मध्ये पंचायत समिती सदस्य सोबत होतो. त्यावेळेस शिवसेनेसोबत असताना आमचे विचारविनिमय एक जुळत होते आणि त्यामुळे यांनी आमच्या पक्षावर विश्वास ठेवून शिवसेनेला कंटाळून आमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतला. आमच्या पक्षावर विश्वास ठेवून आमच्या पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. तरी आज सर्व कार्यकर्ते बहुसंख्य हजारो त्यांनी सर्वांचे समाधान झाले. आणि इथून पुढे मी आमचे सदाशिव कांबळे साहेब आहेत यांना पक्षाच्या वतीने न्याय देण्याचं काम करील आणि त्यांना कधीच काही कमी पडू देणार नाही माझ्यातर्फे.
पक्षाच्या न्याय देण्याचं काम करेल. न्याय देण्याचं काम.
एवढं बोलून माझी दोन शब्द.
दादासाहेब तेजरावदादा वानखडे यांनी तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश घेतला आणि स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीनंतर तुम्हाला भरभरून निधी देण्यात येईल असं ते म्हणतात, काय वाटते तुम्हाला त्याबद्दल?
नाही, बरोबर आहे. माझा भरोसा त्यांच्यावरच आहे आणि ज्या ज्या वेळेस मला कुठं मदत पडली त्या त्यावेळेस त्यांनी म्हणजे तन मन आणि धनाने मला मदत केली त्यांनी. त्याच्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून मी आज हा प्रवेश घेतलेला आहे.
धन्यवाद कांबळे साहेब, तुमचे अभिनंदन. न्यूज मराठीसाठी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
विदर्भाचे शेवटचे टोक असलेल्या यवतमाळमधील उमरखेड तालुक्यातील मुळवा येथील शेतकरी यांनी न्यूज मराठी 24x7शी बोलताना आपल्या संवेदना व्यक्त केल्यात. दिनांक 16 जून रोजी पडलेल्या पावसामुळे थोडासा दिलासा मिळाला असून खरीपाची पेरणी 95% पूर्ण झाली आहे. परंतु निवडणुकापूर्वी महायुती सरकारने कर्जमाफी करण्याची घोषणा केली होती, ती आजपर्यंत पूर्ण केली नाही. याबद्दल अर्थमंत्री अजितदादा पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल शेतकऱ्यांनी खंत व्यक्त केली. तसेच स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू करण्यात याव्या अशी विनंतीही त्यांच्याकडून करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
मी उमरखेड तालुक्यातील एक अल्पभूधारक शेतकरी आहे, सुभाष सुरेश रेदासनी. माझ्याकडे सोयाबीनची जमीन आहे. मी यावर्षी पेरली, पण त्याच्यानंतर खूप पावसाचं मध्ये तुटवडा झाला आणि या तुटवड्यामुळे नापिकीचं उगवणशक्तीचं प्रमाण कमी होलं. काल पाऊस झाल्यामुळे थोडं समाधानकारक आहे, पण एकंदरीत शेतीच्या बाबतीत जर पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे सोयाबीनचा उतारा हा घटत घटत चाललेला आहे आणि त्याचबरोबर चण्याचाही उतारा घटत आहे. एकंदरीत शेतीच्या बाबतीचा खर्च, बियाण्याचा खत, बियाणे, पेरणी, काढणी याचा जर हिशोब लावला तर शेती ही अत्यंत महागडी होत चाललेली आहे. शासनाच्या उदासीन धोरणामुळं शेतीचे मालभाव कमी असल्यामुळं शेती न परवडणारी गोष्ट झाली आणि शासन ज्यावेळेस उल्लंघना करते की आम्ही हमीभावाने माल खरेदी करत आहोत, त्याच्यासाठी ऑनलाईन खरेदी करावं लागते, पेरे मांडावं लागते, पेरे विमा ऑनलाईन मोबाईलमार्फत मारावं लागते. पण ह्या सगळ्या गोष्टी सर्वसाधारण अडाणी शेतकऱ्याला होत नाहीत. त्याच्यामुळे हमीभावाचं शेतकऱ्याला
साधारणतः एका एकरला खरीपाच्या नांगरणी, पेरणी आणि सर्व साहित्यासह रोजमजुरीसह किती खर्च येतो?
अंदाजे कमीत कमी 18 ते 20 हजार रुपये खर्च येतो आणि उत्पन्नाचा जर हिशोब लावला तर 7 7 चौक 28,000 रुपयाच्या आसपास उत्पादन व्हायला आणि 20,000च्या आसपास खर्च व्हायला. या सगळ्याचा मेळ बसणं मुश्किल झालं. त्यामुळे शेतकरी हा दिवसेंदिवस गरीब होऊन होणाऱ्या कर्जाच्या डोंगरामुळं त्याचा एकच त्याला उपाय वाटायला की आत्महत्या करण्याचा. पण शासनाच्या आणि निसर्गाच्या असमतोलपणामुळं ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तरी याकडे शासनानं तातडीनं लक्ष देऊन शेतकऱ्यांना विमा, दुष्काळ आणि इतर काही जे मदती आहे ते तात्काळ देण्यात यावी करिता विनंती.
उत्पादन खर्चावर आधारित सरकारनं काहीतरी करावं असं येथील शेतकऱ्यांना वाटते.
हो.
तर आपण काय सरकारला सांगाल की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि कृषी मंत्री?
हा स्वामीनाथन आयोगाचं शिफारस ज्याप्रमाणे शासनाकडे केलेली आहे त्याप्रमाणे हमीभावची खरेदी आणि त्याच्यामध्ये ज्या नोंदणीच्या जाचक अटी आहेत किंवा पेऱ्याच्या जाचक अटी आहेत, ह्या सर्व गोष्टीचं त्याच्यामध्ये शिथिलता करून हमीभाव देण्यासाठी केंद्र सुरू करण्यात यावी आणि त्या केंद्रामार्फत शासनाची खरेदी सुरू केली तर शेतकऱ्याला लाभ होईल.
गाझामधील हल्ल्याच्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मुंबईच्या आझाद मैदानात निदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र मुंबई पोलिसांनी याची परवानगी नाकारत निर्देशकांना मैदानाकडे जाण्यापूर्वीच प्रेस क्लब कार्यालयासमोरच रोखले. शांततेत निदर्शने करण्याचा प्रयत्न करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यात समाजवादी पक्षाचे पदाधिकारी आणि काही CPI सदस्यांचाही समावेश होता. या कार्यवाहीचा निषेध करण्यासाठी आंदोलन करणाऱ्यांना सर्वांनी मिळून एक बॅनर घेऊन प्रतिकात्मक एकता मोर्चा काढला. इस्रायल मुर्दाबाद, अमेरिका मुर्दाबाद अशा घोषणा देत निर्देशकांनी आपल्या भूमिका स्पष्ट केली. यावेळी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलिसांनी पुन्हा कारवाई करत समोर डझनभर निर्देशकांना अटक केली. हे आंदोलन गाझातील जनतेप्रती मुंबईतील नागरिकांच्या एकतेचा आणि विवेकांचा संदेश देऊन गेले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
सब शांति चाहते हैं, अमन चाहते हैं, लेकिन हमारे देश के प्रधानमंत्री युद्ध के समर्थन में खड़े हैं और हम भारत की जनता।
देशातील कोचिंग संस्थांच्या अनियंत्रित शुल्क वाढीविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने तीव्र भूमिका घेतली आहे. शिक्षणाचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास असताना कोचिंग संस्था व्यवसायाचे केंद्र बनत चालले आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षणाअभावी शाळा आणि महाविद्यालय विद्यार्थ्यांना कोचिंगकडे ढकलत आहेत. कोटा, दिल्ली, भाग्यनगर यासारखी शहरे कोचिंग हब बनली असून वर्ष 2022 पासून कोटामध्ये 73 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याची नोंद आहे. काही कोचिंग संस्थांकडून फसव्या जाहिराती, फसव्या आकडेवारी देत आहेत, मनमानी शुल्क घेतले जात आहेत. नीट, जेई सारख्या संस्थांनी विद्यार्थ्यांना अर्ध्यावरच सोडलेल्या तक्रारीही समोर आल्या आहेत. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी प्रशिक्षित समुपदेशकांची नियुक्ती बंधनकारक करण्याची शिफारस झाली असून केंद्रीय उपभोक्ता संरक्षण प्राधिकरणाने केवळ 60 लाखांचा दंड लावला असून तो अपुरा असल्याचं मत आहे. शासनाने आता कोचिंग संस्थांवर नियंत्रण ठेवणारे नियम प्रभावीपणे लागू करावेत अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
राजकीय पक्षांकडनं करण्यात आलं आणि या आपत्कालच्या विषयामध्ये विविध निषेधाचे कार्यक्रम असतील, अभियानं असतील, त्याच्या विषयांमध्ये आजची जी पिढी आहे, जेनझी ज्यांना आपण म्हणतो, यांना जागृत करण्याचं काम जे आहे ते विद्यार्थी परिषद वेगवेगळ्या महाविद्यालयामध्ये जाऊन करणार आहे. आपत्काळ हा विषय आजच्या आपल्यासारख्या लोकांना तर माहिती आहे, पण आजचे जी जेनझी जी आपण म्हणतो की ते 2000 सालानंतर जन्मले, त्यांना आपत्काल किंवा या विषयांमध्ये काहीच माहिती नाही. तर या विषयांमध्ये जाऊन त्यांच्या तिथे जाऊन विविध व्याख्यानं असतील, उपक्रम असतील, याच्या माध्यमातून कार्यक्रमांचे योजना आम्ही त्या सगळ्या ठिकाणी करणार आहोत. याचसोबत या बैठकीमध्ये विविध काही गोष्टी आमच्या पुढच्या येणाऱ्या काही ठरलेल्या आहेत, त्या जे शैक्षणिक आणि सामाजिक प्रस्ताव आम्ही पारित केले त्या विषयामध्ये मी सामाजिक प्रस्ताव आणि शैक्षणिक प्रस्ताव ठेवण्यासाठी मी प्रशांत माळी याला विनंती करतो. प्रशांत माळी आमचा मुंबई महानगराचा मंत्री आहे, तो हे प्रस्ताव ठेवेल, त्या विषयात माहिती सांगेल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्रात हिंदी सक्तीविरोधात आक्रमक भूमिका घेतली. काल राज ठाकरे यांनी Patrakar Parishad घेऊन या निर्णयाचा विरोध केला आणि मुंबईतील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना पत्राद्वारे निवेदन देऊन हिंदी न शिकवण्याची विनंती केली. त्याच अनुषंगाने आज गोरेगाव येथील बालभारती पुस्तक डेपो येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी हिंदी सक्तीचा निषेध करीत बालभारतीची हिंदी पुस्तके फाडली आणि त्यावर शाई टाकून संताप व्यक्त केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
महाराष्ट्र सरकारच्या हिंदी सक्ती विरोधात मनसे आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण सध्या गोरेगाव येथे आहोत. गोरेगावच्या बालभारती पुस्तक भंडार येथे आहोत. मनसे इकडे आंदोलन घेऊन इथे आलेली आहेत. आपण आपल्यासोबत वीरेंद्र जाधव आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल सर, आपण इथे गोरेगाव येथे पुस्तक भंडार आहे जे बालभारतीचं, तिथे आपण निवेदन देण्यासाठी आलेला होता, तर काय त्यांचं नेमकं म्हणणं आणि काय आपलं बोलणं झालं?
नाही, त्यांचं म्हणणं त्यापेक्षा आम्ही काय बोललो ते महत्त्वाचं आहे. आज जो काल जो प्रकार घडलेला आहे की हिंदी सक्ती जे लागत आहे आमच्यावरती, त्याकरता आज आम्ही या गोरेगावच्या सर्व शाळांमध्ये पत्रक तर देणारच आहोत. प्रथम आम्ही तिकडे बालभारती या पुस्तक भांडार इथे आलेलो आहोत. तिथे त्यांना आज आम्ही निवेदन देऊन सांगितलं की जे तुम्ही तुमच्याकडे पुस्तक येणार हिंदीचे, एक त्या पहिली ते चौथीपर्यंत ते तुम्ही पुस्तक तुमच्याकडे घेऊ नका आणि जर तुम्ही घेतला त्यांची गाडी तुमची बाहेर आली तर ते आम्ही अडवू आणि ते डिस्ट्रीब्यूट करून तुम्हाला देणार नाही. हे त्यांना आम्ही आज सांगितलेलं आहे ठणकावून, ते त्यांच्या वरिष्ठांना त्या गोष्टी सांगणार आहे.
काल राजसाहेब ठाकरेंनी सुद्धा हिंदी सक्तीविरोधात प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की सगळ्या शाळांच्या जे मुख्याध्यापक आहेत त्यांना पत्र देणार आहे. आता आपण इथे गोरेगावच्या क्षेत्रात जेवढे शाळा आहेत त्याच्यामध्ये निवेदन देणार आहे.
हो, आम्ही आता तिकडेच निघालो. सर्व शाळांमध्ये जाऊन आम्ही पत्र, आमचे शाखाध्यक्ष, उपाध्यक्ष, आम्ही सर्व इतर सेलचे पदाधिकारी, आम्ही सर्व महिला पुरुष पदाधिकारी सर्व शाळेमध्ये जाऊन ते पत्रक देणार आहोत आणि मुख्याध्यापकांना समजवणार आहोत की ह्या आंदोलनात तुम्ही पण आमच्यावर सहभागी व्हा आणि सक्ती जी करते ते आपल्या सर्वांवर ते करत आहेत, त्यामुळे तुम्ही आमच्या आंदोलनात सहभागी व्हा. तुम्हाला सर्व जे काही सपोर्ट लागेल ते आम्ही तुम्हाला करायला तयार आहोत.
सर, माझं पालक जे पालक आहेत, मराठी पालक आहेत, त्यांच्यापर्यंत काही जागृतीचा आपण कार्यक्रम घेणार आहात का?
आता हे शाळेमध्ये पत्रक दिल्यानंतर जे बाहेर पालक मुलांना सोडायला त्यांच्याशी पण आम्ही संवाद साधणार आहोत, त्यांनाही पत्रकं देणार आहोत. नंतर आम्ही पेपरमध्ये पण ते डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. न्यूजपेपरमध्ये पत्रकं टाकून ते आम्ही डिस्ट्रीब्यूट करणार आहोत की लोकांना पण ते कळलं पाहिजे की हे आपल्यावर हिंदी लादतायत आपल्यावरती, ती जनजागृती त्यांच्यामध्ये झाली पाहिजे. त्याकडे पत्रक त्यांना पाठवणार आहोत, घरोघरी वाटणार आहोत.
कुठे ना कुठे मराठी भाषा ही संपवण्याचा षडयंत्र कोण करत आहे का असं आपल्याला वाटतं?
जर तुम्ही बघताय, तुम्ही न्यूज चॅनलवर तुम्हाला ही गोष्ट कळली पाहिजे, तुम्ही जी गोष्ट लोकांपर्यंत जास्त आणली पाहिजे, हे भाजपचं षडयंत्र हे तुम्हाला कळलं पाहिजे, हे लोकांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचं काम करतोय.
तर आपण पाहिलं की वीरेंद्र जाधव यांचं म्हणणं आहे की भाजपचं षडयंत्र कुठे ना कुठे हिंदी मराठी संपवण्याचा प्रयत्न कुठे ना कुठे चालू आहे असं म्हणण्यात येत आहे. कॅमेरा पर्सनसह मी संतोष देवकर, news Marathi 24x7, Mumbai.
आज दुपारी 2:30 वाजता शहरातील राजस्थानी भवन येथे उमरखेड नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगाने कार्यकर्ते मेळावा पार पडलाय. या कार्यक्रमासाठी प्रदेश काँग्रेस कमिटी आणि कमिटीचे प्रमुख नेते तसेच इतर पदाधिकारी आवर्जून उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. विवेक विचार मंच महाराष्ट्रभर वंचित घटकांच्या न्याय हक्कांसाठी आणि सामाजिक अन्याय तसेच अत्याचारांच्या विरोधात कार्यरत असून प्रबोधन तसेच संविधानिक मूल्य आणि बंधुभाव जोपासला जावा या उद्देशाने ते काम करत आहेत. विवेक विचार मंच आणि राज्यातील सहयोगी संस्थांच्या वतीने राजश्री छत्रपती शाहू महाराज जयंती आणि सामाजिक न्याय दिनाच्या निमित्ताने प्रतिवर्षी एक दिवसीय राज्यस्तरीय सामाजिक आणि न्याय परिषदेचे आयोजन केले जाते. या निमित्ताने राज्यातील वंचित घटकामध्ये कार्य करणाऱ्या संस्था आणि संघटनेचे प्रतिनिधी तसेच सामाजिक कार्यकर्ते एकत्र येतात आणि संविधानाला अपेक्षित असलेल्या समतायुक्त समाज निर्मितीच्या उद्देशाने तज्ज्ञांचे मार्गदर्शन तसेच सामाजिक समस्या आणि न्यायाच्या विषयावर संवाद साधतात. तर या वर्षीची सामाजिक न्याय परिषद नागपूर येथे होणार असून या परिषदेच्या उद्घाटनाला महाराष्ट्र आणि देशातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्याच्या मालेगाव येथील पंचायत समिती कार्यालयात गट विकास अधिकाऱ्यांवर नोटाची उधळण केल्याचा प्रकार घडला असून ग्रामस्थांना घरकुल योजनेअंतर्गत मिळणारे हप्ते न मिळाल्याच्या निषेधार्थ ब्राह्मणवाडा गावचे सरपंच गोपीनाथ नागरे यांनी बुधवारी 18 जून 2025 रोजी गट विकास अधिकारी यांच्या अंगावर 100 आणि 50 रुपयाच्या नोटांची उधळण करून आपला रोष व्यक्त केलाय. मालेगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या ब्राह्मणवाडा येथील अनेक गरजू गरिबांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले आहेत. मात्र मालेगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी घरकुलाच्या निधीतील हप्ते घरकुल लाभार्थ्यांना देण्यासाठी पैशाची मागणी करून आमची अडवणूक संबंधित BDO करत असल्याचं लाभार्थ्यांनी म्हटलं आहे. घरकुलाचे थकलेले हप्ते मिळत नसल्याने अखेरीस सरपंच दीनानाथ नागरे यांनी कंटाळून लाभार्थ्यांना सोबत घेऊन गट विकास अधिकारी यांच्या दालनात जाऊन चक्क BDO यांच्या अंगावर पैशाची उधळण केली. गट विकास अधिकारी यांच्यावर पैशाची उधळण झाल्याने काही काळ कार्यालयात आणि मालेगावमध्ये गोंधळ उडाला होता. नोटा उधळण्याची चित्रफीत समाज माध्यमावर प्रसारित झाली असून तुम्हाला आणखी किती पैसे पाहिजे आहेत सांगा असे दीनानाथ सरपंच पैसे उधळताना गट विकास अधिकाऱ्यांना बोलत होते. पैसे दिल्याशिवाय तुम्ही लाभार्थ्यांना हप्ते देत नाहीत का असाही संतप्त प्रश्न त्यांनी यावेळी गट विकास अधिकाऱ्यांना केला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
4 महिन्यापासून पैसे पडलेले नाही. तुम्हाला जर पैसे जर लागत असतील, साहेब, तर हे पैसे घ्या आणि माझे घरकुलाचे पैसे सोडा. माझे पैसे घरकुलाचे सोडा साहेब. तुम्ही घरकुलाचे पैसे काहून ना सोडून राहिले? 4-4 महिने झाले पैसे सोडले नाही साहेब. तुम्ही कधी सोडणार, कधी सोडणार साहेब पैसे घरकुलाचे? गोरगरीब लोक साहेब लढून राहिले, गोरगरीब लोक लढून राहिले. घ्या पैसे साहेब, माझे पैसे सोडा घरकुलाचे, घरकुलाचे पैसे सोडा साहेब. 4 महिने झाले तुमच्या मागे हिंडून राहिलो मी, तुम्ही घरकुलाचे पैसे काहून नाही टाकून राहिले? सांगा साहेब, उत्तर द्या मला. तुम्ही 4 महिन्यापासून माझे पैसे सोडले नाही तर मी 4 महिने झाले प्रस्ताव देऊन राहिलो तुम्हाला. माझ्या गोरगरीब लोकांचे पैसे सुटून नाही राहिले, काय नाही सुटून राहिले? जिओ टॅग तरी केलेच नाही तुम्ही साहेब. 4 महिने झाले तुम्ही हेच उत्तर सांगून राहिले आम्हाला. तुम्हाला जर पैसे लागत असतील तर पैसे घ्या, पण आमच्या घरकुलात चेक सोडा.
सुलतानपूर ग्रामपंचायत ही तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून या ग्रामपंचायतमध्ये दररोज नागरिकांची कित्येक कामे असतात, पण ती कामे करण्यासाठी कार्यालयातील अधिकारी तेथे हजर नसतात. ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता बेकायदेशीरपणे ठराव देणे, महिला ग्रामपंचायत सदस्यांना उद्धटपणाची वागणूक देणे, अर्जदाराला माहिती अधिकारांची माहिती न देणे, तसेच विकास कामाच्या संदर्भात अनियमितता ठेवून बोगस काम करणे आणि सरपंचासोबत संगनमत करून भ्रष्टाचार करणे अशा विविध कारणामुळे भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तात्काळ हकालपट्टी करण्यात यावी, अन्यथा ठिय्या आंदोलन करू असे निवेदन तयार करून त्यावर लोणार विधानसभेचे नेते नागवंशी संगपाल पनाड यांच्यासह 9 जणांनी स्वाक्षऱ्या करून इशारा दिला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी.
आज दिनांक 17/6/2025 रोजी माननीय BDO साहेब यांच्यामार्फत माननीय जिल्हा परिषद CO यांना निवेदन देण्यात आले. आमची प्रमुख मागणी अशी आहे की सुलतानपूर ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी GN Kawarke साहेब यांची तात्काळ बदली त्या ठिकाणी करण्यात यावी. याचं मुख्य कारण म्हणजे माननीय GN Kawarke साहेब या ठिकाणी सुलतानपूर ग्रामपंचायतला हजर न राहता त्या ठिकाणी गैरहजर राहतात व कुठल्याही ग्रामपंचायत सदस्याला त्या ठिकाणी विकास कामे करत असताना विश्वासात न घेता त्या ठिकाणी कामे मनमानी कारभार करतात. अनेक वेळा सुलतानपूर ग्रामपंचायत ही तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असून त्या ठिकाणी नागरिकाचे कामे पडतात, परंतु कावरके साहेब त्या ठिकाणी हजर नसतात. म्हणून अशा मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकाऱ्याची तत्काळ हकालपट्टी करून चांगली सेवा देणाऱ्या अधिकारी त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी, एवढीच विनंती या ठिकाणी या माध्यमातून आदरणीय BDO साहेबांना करतो. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये 2 दिवसामध्ये त्यांची बदली न झाल्यास याच ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात येईल, याची सुद्धा या ठिकाणी मी घोषणा करतो व त्यांची तत्काळ या ठिकाणी हकालपट्टी करण्यात यावी. धन्यवाद.
मेळघाट येथील आदिवासी बांधवांना जल, जंगल आणि जमिनीपासून बेदखल केले गेले असून त्यांच्या महिलावर अन्याय आणि अत्याचार होत आहेत आणि आदिवासी बांधवांना नक्षली म्हणून त्यांची हत्यासुद्धा करण्यात येत आहे. या विरोधात वन संशोधन कायदा रद्द करण्यासाठी आणि आदिवासी समाजावर होणारा अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात मेळघाट येथील आदिवासी बांधवांकडून राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद आणि राष्ट्रीय आदिवासी छात्र संघाच्या वतीने अमरावती येथे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर भव्य रॅली आणि महामोर्चाचे आयोजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय आदिवासी छात्र संघाच्या वतीने गजानन बाबाराव गंडाळे यांनी ठळक भूमिका मांडली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
माननीय गजानन गंडाळे सर, राष्ट्रीय छात्र संघ अध्यक्ष यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या महामोर्चाचं प्रबोधन करावं.
सर्वप्रथम सर्वांना सेवा जोहार, जय आदिवासी, जय मूलनिवासी. आज राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये या सरकारच्या माध्यमातून जो षडयंत्र सुरू झालेला आहे आणि या सरकारच्या माध्यमातून RSS, Congress, BJP सरकारच्या माध्यमातून आदिवासी समाजाला जल, जंगल, जमिनीपासून विस्थापन केल्या जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आमच्या मेळघाटामधील काही आदिवासी समाज बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये विस्थापन करून त्यांना कोणत्याही प्रकारची पूर्व सूचना न देता जल, जंगल, जमिनीपासून विस्थापन केलेलं आहे. तसेच केवळ महाराष्ट्रातील या मेळघाटमध्ये न राहता मणिपूरमध्ये सुद्धा आमच्या महिलेवर अत्याचार होत आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आमच्या आदिवासी बांधवावर हत्या होत आहे. गडचिरोलीमध्ये आमच्या आदिवासी बांधवांना नक्षलवादी म्हणून गोळ्या झाडून त्यांची हत्या होत आहे. अरे केवळ आदिवासी समाजावरच नाही तर SC, ST, OBC, NT, DNT, VJNT आणि मायनॉरिटी या सर्व 85% बहुजन समाजावर आज राष्ट्रीय या RSS आणि BJPच्या माध्यमातून अन्याय अत्याचार होत आहे. परंतु कोणी रस्त्यावरची लढाई उतरायला तयार नाही. आमच्या आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये एवढ्या मोठे षडयंत्र चालू आहे, परंतु आमच्या समाजामध्ये पूर्ण भारतभरमध्ये आहे 25,000 पेक्षा संघटन काम करत आहे आदिवासी समाजामध्ये, परंतु कोणताही आदिवासी संघटन मेळघाटातील आदिवासींना न्याय मिळाला पाहिजे यासाठी रस्त्यावरची लढाई लढत नाही आहे किंवा आमच्या आदिवासी समाजाच्या लोकांना हक्क अधिकार मिळाले पाहिजे यासाठी अधिकाराची लढाई लढत नाही आहे. केवळ आणि केवळ आमच्या आदिवासी समाजाच्या हक्क अधिकारासाठी तुम्ही लढाई जर लढत असेल तर तो राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद नावाचं संघटन आहे. आणि या संघटनचे जे प्रदेश अध्यक्ष आहे माननीय रामकृष्ण ढिगर साहेब यांच्या नेतृत्वातने जो आज त्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि आज आपण सर्व समाज बांधव आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने आपल्या समाजाचे हक्क अधिकार वाचवण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झाला. खरंच आज मला वाटत आहे की आपल्या समाजाचे लोक हे 50% जागृत झालेले आहे आणि 50% जागृत व्हायचे आहे. ज्या दिवशी आमचा आदिवासी समाज 100% जागृत होईल त्या देशामध्ये आदिवासी समाजाकडून क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये लवकरच आदिवासी समाजाच्या माध्यमातून या RSS, BJP या काँग्रेस सरकारला धडा शिकवून आदिवासी समाजाची ताकद काय आहे हे आम्ही दाखवून देऊ. आणि ज्या ज्या वेळेस राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेस आदिवासी समाजाच्या हक्क अधिकारासाठी रस्त्यावरची लढाई असो किंवा आंदोलन असो, त्या आंदोलनामध्ये राष्ट्रीय आदिवासी छात्र संघाचा प्रदेश अध्यक्ष मी गजानन गंडाळे, राष्ट्रीय आदिवासी छात्र संघ या नात्याने महाराष्ट्रभर माझ्या विद्यार्थ्यांसोबत आणि माझ्या कार्यकर्त्यासोबत महाराष्ट्रामध्ये साथ सहयोग करेल आणि आमच्या समाजाला न्याय मिळवून देईल. धन्यवाद. जय सेवा, जोहार आदिवासी, जय मूलनिवासी.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.